नमस्कार, मी राजन खान. माझ्याबरोबर आज आहेत गणेश शिंदे. आपण यांच्याकडनंच जाणून घेऊ हे काय करतात. हे कलाकार आहेत एवढंच मला माहिती आहे. याशिवाय हे काय काय करतात, यांचं आयुष्य काय आहे हे आपण जाणून घेऊ. नमस्कार गणेश.
नमस्कार सर. मी डिझायनिंग ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो. ग्राफिक डिझायनिंग, व्हिज्युलायझर म्हणून मी काम करतो आहे. फ्रिलान्सिंग काम करतो आहे मी. आणि इंडस्ट्रीयल जे लिटरेचर लागतात इंडस्ट्रीयलसाठी, म्हणजे ब्रोशर्स, त्यांचे लोगो डिझाईन्स असतात, त्यांचे स्टेशनरी डिझाईन्स असतात, पॅकेजिंगमध्ये काम करतो. काही स्टॉल असतात, एक्झिबिशन स्टॉल असतात, त्याचे डिझायनिंग मी करतो. आणि गेल्या पंचवीस वर्षापासून मी ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे. आणि त्यानंतर मग थोडा फिल्म बघायची आवड असल्यामुळं मी एफ टी आयमध्ये फिल्म ॲप्रिशिएशन हा कोर्स केला. त्यानंतर मग मी थोडंसं लिखाण केलं, काही शॉर्ट फिल्मच्या स्क्रिप्टवर मी काम केलं. काही गुरुजींच्या ज्या कादंबरी होत्या त्या कादंबरीच्यावर पटकथा, स्वतःच्या अभ्यासासाठी पटकथा लिहिल्या.
कुणाच्या?
गुरुजींच्या, राजन खान सरांच्या ज्या कादंबरी वाचल्या, ज्या कादंबरी मला आवडल्या, त्या कादंबरीचे पटकथा लेखन मी स्वतःचा अभ्यास व्हावा ह्यासाठी मी करून केलेलं आहे.
बरं बरं.
आणि आम्ही कोरोनामध्ये एक शॉर्ट फिल्म केली होती सेल्फी नावाची, तर ती बऱ्याच स्पर्धेमध्ये त्याला प्रायजेस वगैरे मिळालेत. आणि ह्यापुढं पण अजून एक दोन शॉर्ट फिल्मच्या स्क्रिप्ट माझ्या रेडी आहेत, त्या लवकरच मी त्याचं शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. गुरुजींच्या मार्फतच ते पुढं आम्ही जाणार आहोत. आणि बाकी मग मी नाशिकमध्ये असतो. अक्षर मानवचं चित्रपट विभागात काम करतो. अक्षर मानवमध्ये काम, चित्रपट विभाग हा मला आवडीचा विभाग असल्यामुळं मी त्यामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून काम करतो. आम्ही बरेचसे बार्शीचं चित्रपट संमेलन म्हणा किंवा पुण्याचं पटकथा किंवा डिस्ट्रीब्युशन ह्या ह्या विषयावर पण आम्ही का कार्यशाळा घेतली होती. ते पण आम्ही चांगल्या बऱ्यापैकी लोक त्या येऊन त्याचा लाभ घेतलात लोकांनी.
हे डिझायनिंगसाठीचं शिक्षण काय घेतलं आणि कुठं घेतलं?
हां, डिझायनिंगसाठी मी अरेना मल्टीमीडिया म्हणून एक ह्यामध्ये एक संस्था आहे, शिक्षण देते त्यामध्ये ती. त्यामध्ये मी दोन हजार साली डिप्लोमा केला, डिप्लोमा इन मल्टीमीडिया.
त्यानंतर मग जॉब करत नाशिकमध्ये काही दिवस जॉब केले, काही दिवस मुंबईमध्ये जॉब केला. मुंबईमध्ये मग असं वाटलं आता आपण स्वतःचा व्यवसाय सुरू करावा म्हणून मी फ्रीलान्सिंग मुंबईमध्ये काही दिवस फ्रीलान्सिंग केलं.
नाशिकमध्ये कधी आलात मग?
नाशिकमध्ये दोन हजार चौदाला नाशिकमध्ये आ आलो. मग स्वतःचाच डिझाईन स्टुडिओ सुरू केला आहे.
बर
आता बऱ्यापैकी माझ्याकडे बरेच दुबईतले काही क्लायंट असतात, काही मुंबईमधले क्लायंट आहे, काही नाशिकमधले क्लायंट आहे, पुण्यामधले काही कामं चालतात. आणि प्रिंटिंग्स आपण डिझाईनबरोबर प्रिंटिंग सर्व्हिसेस पण आपण प्रोव्हाइड करतो.
मुळात एक आहे की माझ्यासारख्याला किंवा माझ्यासारखे अनेक आहेत मराठी माणसं की ज्यांना हे डिझायनिंग हे क्षेत्र आहे याचीच माहिती नाही, तर त्याची काय माहिती देऊ शकाल?
डिझायनिंग आता सध्याच्या घडीला म्हणजे खूप इन्क लोकांना म्हणजे इम्पॉर्टंट आहे लोकांना मार्केटिंग करण्यासाठी. म्हणजे एखादा ब्रँड आहे तुमचा किंवा तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करताय, तर त्यासाठी एक तुमचा फेस लागतो, म्हणजे एक लोगो लागतो. त्याची सुरुवात लोगोपासून तुम्ही करतात. मग त्यामध्ये लोगो येणार, तुमची स्टेशनरी डिझायनिंग होतं, म्हणजे हा एक ब्रँडिंगचा भाग असतो. तो लोकांपर्यंत
म्हणजे जाहिरातीसारखं असं म्हणायचं आहे तुम्हाला?
जाहिरात नाही, पण एक तुमचं तुमचा फेस, म्हणजे तुम्ही काय नाव घेऊन जाणार कस्टमरपर्यंत, जे प्रोडक्ट तुमचं आहे ते प्रोडक्ट नेण्यासाठी काहीतरी त्याला फेस लागतो, म्हणजे लोगो लागतो.
हां हां हां
त्यांनी लोक तुम्हाला ओळखू शकतात, तुमचे प्रोडक्ट ओळखू शकतो.
या क्षेत्रात नव्या तरुणांना किती संधी आहे?
भरपूर आहे. कम्प्युटरच्या युगामध्ये जाहिरात इंडस्ट्री ह्या मोठ्या प्रमाणात आत्ताच्या घडीला म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात जगामध्ये पसरलेली आहे. जसं I T industry जशी आलेली आहे पुढे, तसं ॲडव्हर्टायझिंग एजन्सी किंवा ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्री ती आता चांगल्या प्रकारे आलेली आहे. बा
म्हणजे थोडक्यात असं आहे की काहीही विकायचं ठरलं जगात तर त्याच्यासाठीचा जो पाया आहे ते डिझायनिंग आहे.
डिझायनिंग आहे. तो लोगो तुम्हाला करावा लागतो, कारण तुमचा एक ब्रँड नेम तुम्ही ठरवतात, पण त्या ब्रँड नेम नुसतं लोकांपर्यंत न जाता त्याला काहीतरी त्याचा एक आयकॉन म्हणा किंवा त्याचा लोगो म्हणा, एक कन्सेप्ट वाईज तुमचं नाव असेल त्यानुसार लोगो असतो. नाही तर मग तुमचा ब्रँड नेमनी पण तुम्ही जाऊ शकता.
म्हणजे लोगो हा एक प्रकार आहे, तसंच पोस्टरिंग आहे, अजून काय काय आहे त्यात?
पोस्टर आले, प्रोडक्ट आले, तुमचं एक प्रोडक्ट रेडी आहे, मग त्या प्रोडक्टचे प्रेझेंटेशन असतात, त्या प्रोडक्टचे काय फीचर्स आहेत, त्याचे ॲप्लिकेशन्स काय आहे, ते कुठं वापरलं जाणार आहे, कोणत्या इंडस्ट्रीसाठी आहे, हे सर्व माहिती त्या एका पोस्टरमध्ये किंवा त्याच्या माहितीपत्रक म्हणजे ब्रोशरमध्ये आपण इन्क्लूड करून ते लोकांपर्यंत जाऊ शकतो ते.
आणि दुसरा भाग एक्झिबिशन, म्हणजे तुमचं प्रोडक्ट विकायचं आहे तर काही एक्झिबिशन्स कंपन्या असतात, ते एक्झिबिशन एक प्रत्येक सेगमेंटनुसार इंडस्ट्रीमध्ये एक्झिबिशन भरवलं जातं. म्हणजे ऑटोमोबाईल म्हणा किंवा प्रिंटिंग इंडस्ट्री, बिल्डर बिल्डरांसाठीचे जे एक्झिबिशन असतात ते. मग त्यानुसार मग त्याचं स्टॉल त्यांना लावायचा असतो, मग त्या स्टॉलचं डिझाईन असतं, त्या स्टॉलसाठी लागणारे पोस्टर्स असतात, ते आपण डिझायनिंग ह्या इंडस्ट्रीमधून प्रोव्हाइड करतो.
अरे वा वा वा. आणि पटकथा कुठल्या कथेवर लिहून ठेवली आहे?
जमीन.
जमीनची पटकथा तयार आहे.
हो.
बरं. भविष्यातली काय स्वप्न आहेत?
भविष्यात ह्याच इंडस्ट्रीमध्ये लोकांनी यावं यासाठी एक संस्था निर्माण करायचा विचार आहे. म्हणजे जे क्रिएटिव्ह लोक आहेत, फक्त काय आत्ता आपल्याकडे चित्रकला लोक शिकतात, म्हणजे लहानपणापासून जी चित्रकला येते, पण त्याचा वापर ह्या इंडस्ट्रीसाठी फार मोलाचा असतो, ते अजूनपर्यंत लोकांना कळत नाही. म्हणजे काहीतरी क्रिएटिव्हिटी असते लोकांना, अजून त्याचं हे माध्यम म्हणजे मल्टीमीडिया हे माध्यम वापरून त्यांनी अजून पुढं जावं ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
म्हणजे तुमच्या व्यवसायाच्या कलेचा पाया चित्रकला आहे.
चित्रकला आहे, म्हणजे रंगसंगती किंवा लेआउट म्हणा, हे ज्याला जम म्हणजे ह्यामध्ये जे पारंगत असणार ते ह्या इंडस्ट्रीमध्ये सक्सेस होणारच.
हां. अरे वा वा वा. हे मला तरी नवीन क्षेत्र आहे, मलाही तशी नीट माहिती नाही, मी जुन्या पिढीचा माणूस आहे. पण दिलेली माहिती, कारण याच्यावर प्रश्न काय विचारायचे तोही माझ्या डोक्यात गोंधळ आहे. तुम्ही काय माहिती देऊ शकाल अधिकची?
ह्या ह्या इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी एक तर तुमचं तुम्हाला रंगसंगती किंवा लेआउट याचं थोडंसं फार ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही चित्रकला ह्या महाविद्यालयामध्ये फाउंडेशन हा एक कोर्स आहे, त्यामध्ये तुम्हाला कलर्सचे नॉलेज दिलं जातं, लेआउटिंग कसं करायचं, फिगर ड्रॉइंग कसं करायचं, या संबंधी एक एक वर्ष तो फाउंडेशन कोर्स असतो, तो केला त्यानंतर मग तुम्ही कम्प्युटरवर जे मल्टीमीडिया सॉफ्टवेअर्स आहे त्याचं एक नॉलेज घेणं गरजेचं आहे. नुसतं सॉफ्टवेअर येणं हे गरजेचं नसेल तर त्यासाठी तुम्हाला चित्रकला, रंग रंगाचं ज्ञान, लेआउट ज्ञान हे आवश्यक आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद सर.